नमस्कार मंडळी, तर मी एका व्हिडिओमध्ये असं बोलले होते की माझं वजन आता ठीक आहे का, मी अजून थोडंसं कमी करू, कारण मी 78 किलोवरून 67, 66, 67 किलोवर आले, तर मी अजून कमी करू का? तर मला काही ताईंच्या कमेंट आल्या होत्या की नको करू, तुझा चेहरा मोठा आहे. बरोबर आहे, माझा चेहरा मोठा आहे, मला पण माहिती आहे. म्हणजे चेहऱ्यावरून जज करायचं झालं तर असं वाटेल की माझं वजन जास्त आहे, पण मला ते पण बरोबर वाटलं. पण काही ताईंच्या कमेंट अशा आल्या होत्या की तू ॲटलिस्ट 60 किलोवर तरी जा, म्हणजे आम्हाला पण मोटिवेशन मिळेल नाही का, कारण आम्ही नवीन आहोत आणि आम्ही तुझी जर्नी बघितलेली नाही आहे. तर मी पण सुरू करणार आहे आता पुन्हा. म्हणजे असं नाही की मी माझा रुटीन तोडलेला आहे, पण आता सध्या इतकी दिवाळी आहे घरची खायला की सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये दिवाळीच खाल्ली जाते. तर मी तुम्हाला तसं दिवाळी खाल्लेलं शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं तर चालेल का, हे कमेंट करून सांगा. कारण मी पहिले जे माझे प्री रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत ना रेसिपीचे, तेच टाकते. वेट लॉससाठी जे मी पदार्थ बनवते ना, ते आता मी सध्या बनवत नाही आहे, कारण भरपूर सारी दिवाळी शिल्लक आहे. आणि कसं खेडेगावामध्ये वगैरे चालतं, किती बनवलं तरी कुणी न्यायला येतं, पण शहरामध्ये नाही तसं. म्हणजे कसं आहे, वाया जाण्यापेक्षा मग न बनवलेलंच बरं, आपलं दिवाळीच खातोय आम्ही. त्यामुळे तुम्हाला जर चालत असेल, आणि असंही मी दिवाळी खाऊनच माझं वेट मेंटेनच आहे, तुम्हाला माहिती आहे, हललेला नाही आहे आकडा माझा, 66 67मध्येच आहे. तर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही कमेंट करा, मी दिवाळी खाल्लेलं पण त्याच्यामध्ये दाखवेल मग मिनी ब्लॉगमध्ये की दिवसभरात मी काय खाते. तर <clears throat> मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. जे नवीन आहे, ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे, त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण मी काही कोणी डॉक्टर नाही, पण मी जे माझ्या अनुभवातून जे म्हणजे जे एक्सपिरियन्सेस घेतलेत ना, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि मला सुद्धा वाटतं की जसा मला वजन कमी करताना त्रास झाला तसा तुम्हाला होऊ नये किंवा नाही का वजन वाढल्यामुळं. एकच मिनिट, हे सांगायचं आहे की मी आज तुम्हाला म्हणजे माझं सॉरी टॉपिक अडला असेल मधूनच मी बोलले त्यामुळं, पण मी आज तुम्हाला सुरुवातीला सुरुवातीला मी भरपूर पद्धतीने वजन करून बघितलं, पण माझं काही वजन कमी झालं नव्हतं. मी तुम्हाला 7 दिवसाचा असा प्लॅन सांगणार आहे, तुम्ही परफेक्ट जर 7 दिवस तो फॉलो केला तर तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. आणि मी असं सांगत नाही की तुमचं 5 किलो 6 किलो कमी होणार आहे. 7 दिवसात 5 आणि 6 किलो म्हणजे this is not healthy weight loss. आपल्याला हेल्दी वेट लॉस जर करायचा असेल ना, तर तुम्ही वेट लॉसकडे म्हणजे फॅट लॉसकडे लक्ष द्या. तुम्ही माझं काट्यावर वजन किती आहे ते नका बघू. तुम्हाला स्वतःला हलकं वाटलं ना की तुमचं वजन कमी होतं आहे असं समजायचं. आता सुरुवातीचे 7 दिवस मी सांगते तसं फॉलो करा. तुम्हाला जर ते कम्फर्टेबल वाटलं तर तुम्ही ते फॉलो कंटिन्यू करू शकता. असं काही डिफिकल्ट सांगणार नाही, एकदम सोपं सांगणार आहे. जे मी 3 महिने फॉलो केले त्यातलंच मी 7 दिवस तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला 7 दिवस जर छान वाटलं तर तुम्ही पुढं कंटिन्यू करू शकता. अगदी परफेक्ट जसं सांगणार आहे ना तसंच करायचं, काही वेगळं सांगणार नाही. तर पहिली गोष्ट हे बघा, सगळं आपण करतो पण बाकीच्या गोष्टी पण व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. जे आपण काय म्हणतो, एखादी गोष्ट करायची आणि एखादी गोष्ट सोडायची असं नाही. जे करायचं ते व्यवस्थित करायचं आहे. पहिलं म्हणजे तुम्ही भरपूर पाणी प्यायचं आहे, जे की तुम्ही आता पित असाल, मी भरपूर व्हिडिओमध्ये म्हणते आणि तुम्ही म्हणाल तेच तेच सांगते. तर ज्या गोष्टी आहेत ज्यांना आपलं चांगलं होतं ते सांगायला हरकत नाही आहे. तर आता मी थोडीशी जाड वाटायला लागली आहे, आता मला 7 किलो अजून वजन कमी केलंच पाहिजे. आता हे दिवाळीचे सण वगैरे आले, ॲक्च्युली वजन नाही माझं वाढलेलं आहे, साखर शरीरात गेली ना आता मैद्याचे पदार्थ की सूज येते अंगावर, आणि दिवाळी संपल्यानंतर सूज माझी जाईल अंगावरची. तर पहिल्यांदा मेन म्हणजे पाणी, पाणी भरपूर प्यायचं आहे, व्यवस्थित झोप घ्यायची आहे, स्ट्रेस घ्यायचा नाही, ह्या बेसिक गोष्टी आहेत. प्रोटीनचा इंटेक घ्यायचा आहे, आपल्या घरातल्या प्रोटीनचा, असं बाहेरचं काय नाही सांगत आहे मी. फायबर्स आले पाहिजे आपल्या शरीरामध्ये, गेले पाहिजे. तर आता मी पहिल्यापासून तुम्हाला सांगते की काय करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7 दिवस जर तुमचा एखादा कार्यक्रम असेल किंवा तुम्हाला खरंच 7 दिवसात जर फरक बघायचा असेल ना, आणि तुम्ही खरंच ज्याला गुडघेदुखीचा त्रास आहे ना, खूप कमेंट येतात गुडघेदुखी वगैरे असा कोणत्या त्रास असणाऱ्यांनी आपापल्या डॉक्टरांना विचारावे की चालावे, ज्याचं ज्याला रिपोर्ट आपापले माहीत असतात. आणि एक खूप पॉझिटिव्ह कमेंट आलेली आहे, ती सुद्धा मी तुमच्याबरोबर एका दुसऱ्या सेपरेट व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट, म्हणजे हे बघा मी कोणी डॉक्टर नाही आहे पण कशा कशाचे रिपोर्ट कोणाकोणाचे नॉर्मल आलेले आहेत ह्याचं मला आश्चर्य वाटते. डबल एक्सेलचे एक्सेलवर लोक आलेले आहेत आणि ट्रिपल एक्सेलचे पण एक्सेलवर आलेले आहेत. म्हणजे खूप सारे ताई, आता कोण कुणाच्या आयडीवरून कमेंट करतं मला कळत नाही, पण ताई दादा कोणी असतील त्यांचंसुद्धा खूप म्हणजे तुमचं मनापासून अभिनंदन की तुमचं वजन कमी झालेलं आहे, तुम्हाला कपडे अल्टर करावे लागत आहेत. तर मी तुम्हाला सांगते सुरुवातीला काय करायचं माहिती आहे का, तुम्ही 10,000 पावले चालण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न नाही करायचा आहे, 7 दिवस चालायचे. दुखतील पाय, दुखतात सुरुवातीला, नस पायाचे गोळे चढतात, खूप दुखतं नाही का, पाय अंग दुखतं. पण तुम्ही 7 दिवस 10,000 पावले तुम्ही चाला, 3,000 सकाळी, 3,000 दुपारी, 3,000 संध्याकाळी, 1,000 जेवल्यानंतर चाला. तुम्हाला एका टायमिंगला जमत नाही तर पण चालाच, 10,000 पावले तुम्ही चाला, भरपूर कॅलरीज बर्न होतात. दुसरं म्हणजे साखर अजिबात 7 दिवस खायची नाही, अजिबात साखर नाही, गूळ नाही, मध नाही, काहीच नाही, काहीच खायचं नाही गोड अजिबात, म्हणजे काही म्हणजे काहीच गोड नाही, फळ खाऊ शकता. तिसरी गोष्ट म्हणजे बाहेरचा कोणताच पदार्थ, मैद्याचा, बिस्किट, खारी, वडापाव काहीच खायचं नाही. आता तुम्ही म्हणचाल तू खाती आणि तसं सांगते, तसं नाही, मी 7 दिवसाचं सांगते, फॉलो करायचं आहे. तर एकदा तुमचं 3 महिन्यांनी वजन कमी झालं ना, आत्ता 7 दिवसाचं सांगते, कंटिन्यू तुम्ही करू शकता. 3 महिन्यांनी वजन कमी झाल्यावर माझ्यासारखं तुम्हाला पाहिजे, जे माझ्यासारखं खाणं ज्याला खायला आवडतं ना त्याला सगळं खायला लागतं आणि ते खाऊनसुद्धा वजन मेंटेन राहतं आपलं. तर अजिबातसुद्धा बाहेरचे पदार्थ खायचे नाही आहेत. आणि चौथं जर सांगायचं झालं तर पाणी प्यायचं आहे, झोपायचं, हे तुम्हाला सांगितलं मी भरपूर. आता मी सकाळपासून तुम्हाला सांगते, रोज 7 दिवस सकाळी उठल्या उठल्या 1 ते 2 ग्लास कोमट पाणी घ्यायचं, गरम पाणी प्यायचं नाही, कोमट पाणी प्यायचं. झालं तुमचं पोट वगैरे साफ, कोणाचं होतं कोणाचं नाही होत पाणी पिल्यानंतर, एखाद्याचं आधीच होतं. तर पाणी पिण्याच्या आधी होत असेल तर एकदम छान की पोट साफ होतं आहे तुमचं. पोट साफ जर होत असेल ना तर तुम्हाला पित्त, ॲसिडिटी काय कोणताच त्रास होत नाही. तोंड येण्यापासून लोकांना त्रास होतात बरं का, पित्ताचा खूप भयंकर त्रास होतो. कुठं गेलं तरी सारखं नाकाला ह्याचा वास घे त्याचा वास घे, मळमळ असतेच. तर रोज सकाळी 7 दिवस उठल्यावर कोमट पाणी प्यायचं आहे. रोज सकाळी उठल्यावर आत्तापर्यंत तुम्हाला जेवढ्या मी पावडर सांगितल्या, जेवढे ड्रिंक सांगितले, व्हीट ग्रास ड्रिंक म्हणा म्हणजे किंवा आपली दालचिनी जिऱ्याची पावडर म्हणा किंवा दालचिनी रात्रीची भिजत ठेवून ओवा जिरे दालचिनी हे रात्रीचं भिजत ठेवलं, बडीशेप त्याचं सकाळी उकळून पाणी, ह्यातलं कोणताही एकच ऑप्शन वापरायचा. आता तुम्हाला मी मल्टिपल ऑप्शन का देते माहिती आहे का, काय काहींना ज्यांना उष्णतेचा त्रास होतो ना त्यांना ते जिऱ्याचं पाणी ओव्याचं पाणी वगैरे जमत नाही, मग त्यांनी व्हीट ग्रास घेऊ शकता पावडर, याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे तुम्हाला माहिती आहे. मग म्हणजे हे ऑप्शन्स मी तुम्हाला काय देते, हा नाही तर तो, तो नाही तर तो, कारण लोकांना ऑप्शन्स, आपण हॉटेलला गेलो तरी तिथे 4 पदार्थ नसतात, 400 पदार्थ असतात, त्यातनं आपण एक पदार्थ निवडतो. तसं ऑप्शन्स मी देत राहते तुम्हाला जो करायचं, कारण हे सगळं मी करून बसलेली आहे, सगळं मी केलेलं आहे आणि तोंडाची चव काय काय दिवसांनी ते नको वाटायला लागतं, त्यामुळं आपल्या शरीराला पण सवय लागायला नको. आणि जसं अन्नपदार्थ वेगळे खातो तसं डिटॉक्स ड्रिंक पण बदलत राहतं. तसं सकाळी बॉडी डिटॉक्स करण्यासाठी तुम्ही कोणतीही ह्याच्यातली पावडर घ्या, जिऱ्याचं पाणी घ्या, काहीही घ्या, बॉडी डिटॉक्स झाली पाहिजे. झालं. त्याच्यानंतर तुम्ही नाश्त्यामध्ये 4 बदाम आणि कोणताही हेल्दी प्रोटीनयुक्त नाश्ता खायचा. तुम्हाला जर नाश्ता बनवायचा कंटाळा येत असेल, नाश्ता बनवायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही तुमच्या वजना एवढं पनीर किंवा अगदी कमी तेलात फ्राय करायचे आणि त्याच्याबरोबर काकडी कांदा सलाद खायचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर हे 7 दिवस असंच करायचं आहे. आता ऑप्शन्समध्ये मी प्रोटीनच्या ऑप्शन्समध्ये तुम्हाला सांगते, तुम्ही सोयाबीन खाऊ शकता, हे रोज 7 दिवस सोयाबीन एक दिवस खा, प्रोटीनचा एखादा पदार्थ करून खा, थालीपीठं खा, आपलं कोणतं पण काय म्हणतो आपण त्याला ब्रेड कोणतं पण त्याच्यावर सँडविच खा, म्हणजे पनीर वगैरे टाकून, किंवा स्मूदी प्या एखादी, असं करू शकता तुम्ही. आता दुपारच्या जेवणामध्ये आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये कंपल्सरी 7 दिवसच फॉलो करायचं आहे. कंपल्सरी दुपारच्या जेवणामध्ये भाकरीच खा किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये हलका आहार म्हणून भाकरी खा, दोन्हीतला एक टाईम भाकरीच खा. तुम्हाला भाकरी ज्याला आवडत नाही त्यांना एक टाईम चपाती, एक टाईम भाकरी खा. हे एवढं सगळं झालं, 5 वाजता ब्रेकफास्ट करा आणि प्रत्येक जेवणानंतर अर्ध्या तासानं ग्रीन टी घ्या. पण तेलाचं जे प्रमाण आहे ते अगदी कमी. दुपारच्या भाजीला तूप वापरा, संध्याकाळच्या भाजीला तेल वापरा, किंवा दुपारच्या भाजीला तेल, संध्याकाळच्या भाजीला तूप. तुम्ही पण बघा, मी खूप कमी तेलाच्या वेट लॉस रिलेटेड रेसिपी ज्या आहेत त्या तुम्ही ट्राय करा. मी अजूनसुद्धा रेसिपी तुम्हाला दाखवतच आहे. आता घरी पाहुणे वगैरे आले की जास्त तेलाच्या रेसिपीज होतात मला माहिती आहे, किंवा फॅमिली असेल तरी.
मग तुम्ही यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या ट्रिक बघितल्याच असतील, तेल साईडला कसं काढायचं तसं काढा तुम्ही. आपल्याला फक्त तेल जास्त खायचं नाही आहे, तेल खायचं नाही आहे, साखर अजिबात खायची नाही आहे. आणि तुपाची भाजी करायची, थोडंसं तुपामध्ये भाजी, फक्त तूप कधी गरम कढईमध्ये टाकायचं नाही. ॲक्च्युली असं म्हणतात की त्याचा अर्क निघून जातो, त्यामुळे कांदा वगैरे भाजला ना वरून तुम्ही तूप टाका, असं तुम्ही करा. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये भाकरी आणि भात किंवा चपाती आणि भात एकत्र खायचं नाही. एकतर तुम्ही फक्त भातच खा, नाहीतर तुम्ही आपले भाकरीच खा, तुम्ही दलिया खाऊ शकता. तुम्ही जे रेग्युलर खाता ना तेच खा. फक्त एवढंच पाळायचं की सकाळ दुपार, म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, परत 5-6 वाजता एक नाश्ता करता आणि संध्याकाळचं जेवण. ह्या ज्या दोन गोष्टींच्यामध्ये जो गॅप असतो त्याच्यामध्ये काहीच खायचं नाही, काहीच खायचं नाही. तुम्हाला भूक पण लागणार नाही. कशी भूक लागेल? दुपारचा भरपूर सकाळचा नाश्ता केला, दुपारचं जेवण केलं, 5 वाजता खाल्लं, कशी आधीमध्ये भूक लागेल? नाही भूक लागणार. तुम्ही जर मोबाईल चालत राहचाल, रात्रीचं जागं राहणार तर तुम्हाला भूक लागणार. तुम्ही जर लवकर झोपला तर नाही तुम्हाला भूक लागणार. तसं करा, आधीमध्ये तुम्ही चिप्सचा तुकडासुद्धा खायचा नाही. फक्त 7 दिवस फॉलो करा. आणि आज व्हिडिओ टाकते मी, आज तारीख आहे 27 ऑक्टोबर. तुम्ही पुढच्या 2 तारखेला, सॉरी 3 तारखेला, 3 नोव्हेंबरला कमेंट करा की तुमचं वजन किती कमी झाले आणि तुम्हाला हलकं वाटतंय का. आठवणीने लक्षात ठेवा, 3 ऑक्टोबरला कमेंट करायची आहे. माझ्या लक्षात राहील न राहील तेव्हा, पण त्या 3 ऑक्टोबरला जो कोणता व्हिडिओ असेल त्या व्हिडिओला कमेंट करायची आहे की तू 27 ऑक्टोबरला व्हिडिओ टाकलेला, त्यानं आमचं एवढं एवढं कमी वजन झालं. नाही झालं तर बघा, खरंच बदल होतो शरीरात. अरे मी करून दाखवलंय, मी तर वर्किंग वुमन आहे, 9 तास चेअरमध्ये बसलेली असते, पोरीला सांभाळते, घर सांभाळते. असं नाही की माझ्याकडं काही स्वयंपाकाला, माझं मीच सगळं करते, तरी मी वजन कमी करू शकले. आणि 4 वर्षाची मुलगी झाल्यानंतर वजन कमी करू शकले. तुम्ही तर सहज करू शकता. काही कारणं सांगायचं नाही तर आम्हाला हे आहे आणि ते आहे. ज्याला करायचं आहे ना तो कसंही करतोच. लक्षात घ्या, तुम्ही फिट असाल ना, तुमच्यावर तुमची पूर्ण फॅमिली डिपेंड आहे, तुमचं मूल तुमच्यावर डिपेंड आहे. त्यामुळे स्वतःला हेल्दी बनवा. संतूर मॉम नसेल बनायचं पण ॲटलिस्ट एक गृहिणी म्हणून स्वतःची तब्येत सांभाळा की तुम्हाला काय झालं तर पाठीमागचे तुमच्यावर सगळे डिपेंड आहेत. तुम्हाला काय नाही झालं पाहिजे, तुम्हाला गुडघ्याचा त्रास नको, ह्याचा त्रास नको, त्याचा त्रास नको, कशाचा त्रास नको. आणि मेन म्हणजे वावरताना पण तुम्हाला छान वाटलं पाहिजे. हेच एवढं सांगायचं होतं. तर नक्की ट्राय करा 7 दिवसाचा प्लॅन. तर thank you, एवढं सांगायचं होतं. अशा वेगवेगळ्या पावडर ड्रिंक मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यातलं मी व्हिडिओज रोज बघत जा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ट्राय करा. रोज वेगवेगळ्या ट्राय करा. शरीराला पण तुमच्या सवय लागायला नको, शरीराला एका गोष्टीची सवय लागली की परत ते अवघड जातं. तर एवढं ट्राय करा. तर thank you, bye bye. ऐकल्याबद्दल thank you, bye bye. छान राहा.